हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहात सर्वजण? आणि माझ्या हातातलं समीरनी काम घेतलं आणि मला बोलला का तू बसून घे, तर मग मी बसली पलंगावर. चला बघा समीर काय करते. तर इथे बघा मी गपचूप समीरचा व्हिडिओ काढत होती. समीरचं लक्षच नव्हतं माझ्याकडं का व्हिडिओ काढते मी म्हणून. आणि मग त्याच्या त्याचं माझ्याकडं लक्ष गेलं तेव्हा मग त्याच्या लक्षात आलं की माझा व्हिडिओ काढते, मग बघत होता तो माझ्याकडं. तर बघा एवढी सारी त्यांनी ही तोंडली कापलेली होती. आणि मग नंतर मी व्हिडिओ काढायला पण सुरुवात केली.
हे बघा समीरने मला किती मोठी मदत केली. एवढे सारे त्याने एवढे सारे त्यांनी हे कापले. मी कापत होते, माझ्या जवळून घेतले त्यांनी आणि म्हणे मला कापायचे. तर बघा एवढे सारे त्यांनी कापलेले. हे काय म्हणता याला, काय रे समीर याचं ना?
मला नाव नाही माहीत, पण मी याले छोटी काकडी बोलतो.
हा, समीर याला काकडी बोलतो. तर बघा एवढे सारे समीरनी कापले.
तर हे बघा मी स्वयंपाकाला लागली आणि उसळ आहे मस्त. तर मस्त अशी काळ्या मसाल्याची उसळ बनवणार आहे मी. तर त्याच्यासाठी मी दोन कांदे घेतले आणि एक टमाटर घेतलं. टमाटर बघा कसं आहे हे, हे टमाटर धुवून घेते. हे को खोबरं एवढं घेतलं, हे पण भाजून घेते. आणि दोन कांदे पण गॅसवर भाजून घेतले घेते. आणि दोन लसणाच्या कांड्या घेतल्या, ह्या सोलून घ्यायच्या. आणि थोडीशी आलं आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथे बघा मी तोंडलीची भाजी करून घेते. एका एकूण मिठात थोडीशी उसळ उकडायला ठेवली मी आणि इकडून तोंडलीची भाजी पण बनवते. तर सर्वात अगोदर मी थोडंसं तेल टाकलं आणि जिरा मोहरीचा तडका दिल्याच्या नंतर कढीपत्ता टाकला. त्याच्यानंतर कांदा थोडासा लालसर असा भाजून घेतला आणि लाल तिखट टाकलं एक चम्मच आणि अर्धा चम्मच गरम मसाला. अर्ध्या चम्मचला पण थोडं कमी होतं कारण थोडीशी होती ना भाजी, सुकी बनवायची होती. तर मसाला टाकला आणि हळद टाकली आणि त्याच्यानंतर एक टमाटर मी बारीक कापून घेतलं, छोटंसं होतं ते, आणि मग त्याला परतवून घेतलं त्याच्यात टाकून आणि कोथिंबीर पण टाकली थोडीशी. आता याला दहा पंधरा मिनटं मी म्हणजे दहा मिनटं नरम होईपर्यंत बारीक गॅसवर परतवून घेते, ठेवून देते. त्याच्यानंतर ते नरम झाल्याच्या नंतर परतवून घेतलं आणि तोंडली धुवून त्याच्यात टाकून दिली आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि मीठ टाकल्याच्या नंतर याला परतवून घेतलं थोडंसं.
तर बघा सर्व एकजीव झालेलं आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवते दहा पंधरा मिनटं. त्याच्यानंतर तोंडलीची भाजी आपली तयार होऊन जाईल. तर ते झाल्याच्या नंतर मी इकडून हुसळची तयारी करते. एक कांदा घेतला, भाजून घेतला, मी गॅसवरती भाजून घेतला. आलं खोबरं पण भाजून घेतलं आणि कट करून घेतलं. आणि एक टमाटं कट करून घेतलं, थोडंसं जाडसरच आहे. तर हे आणि हे टमाटं कांदा भाजून मी त्याचं ते काळं काढून घेतले टकरं. आणि त्याच्यानंतर कांदा, आलं आणि ते खोबऱ्याचे तुकडे बारीक करून घेतले, ते पण मी गॅसवरच भाजून घेतलं. पण मग जा कापून घेतलं ते तेवढं जाडसर दळल्या नाही जात ना म्हणून. आणि लसण, तर आता मी याची पेस्ट बनवून घेते, छान अशी बारीक पेस्ट बनवून घेते. आणि ही कोथिंबीर, तर कोथिंबीर मी वरतून टाकणार आहे. तर इथे बघा हुसळ पण अशी छान मी उकडवून घेतली, म्हणजे शिजून घेतली. आणि ही पेस्ट पण तयार झालेली आहे. तर आता फोडणीसाठी मी थोडंसं तेल टाकलं, थोडंसं म्हणजे थोडं जास्तच टाकलं. हुसळला थोडं तेल जास्त असलं का भारी लागतं खायला पण. तर त्याच्यानंतर मी टाकले त्याच्यात जिरं मोहरी, जिऱ्या मोहरीचा तडका दिल्याच्या नंतर टाकलं कढीपत्ता. आणि कढीपत्ता टाकल्याच्या नंतर गॅस बारीक केला थोडासा. आणि एक दीड चम्मच लाल तिखट घातलं. हे विकत्रीचं तिखट आहे, जास्त हे नाही आहे, तिखट नाही आहे म्हणून मग थोडं जास्तचं टाकलं. आणि अर्धा चम्मच गरम मसाला. मी गरम मसाले पण म्हणजे असे कोणताच मसाला जास्त वापरत नाही. आणि त्याच्यानंतर त्याच्यात टाकली मी हळद. तर कोणताच गरम मसाला मी जास्त वापरत नाही आणि जास्त मसाले पण वापरत नाही प्रकार प्रकारचे. एकच मसाला असतो माझा गरम मसाला आणि तो पण मी घरीच बनवते. तर इथे बघा टमाटर, खोबरं, कांदा, लसण, आलं त्याची पेस्ट बनवून घेतली, ते टाकून दिलं. आणि ही पेस्ट तुम्हाला लालसर दिसत असेल कारण याच्यात मी टमाटर पण टमाट्याची पण पेस्ट बनवून घेतली ना, त्याच्यामुळं ते लालसर दिसते. तर याला बघा असं छान असं मी परतवून घेते आता दहा पंधरा मिनटं. चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतवून घ्यायचं. आणि मी हे मिक्सर धुवून थोडंसं पाणी ते पण पाणी टाकलं, म्हणजे थोडंसं पाणी टाकलं ना तर आपला मसाला छान असा भाजून निघतो. आणि आता मी याला बारीक गॅसवरती भाजून घेते. तर इकडे बघा सुकी तोंडली पण अशी मस्त झालेली आहे. तर याच्यात शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता तुम्ही, पण मला शेंगदाण्याचा कूट टाकला का नाही आवडत. तर बघा छान अशी शिजलेली आहे तोंडलीची भाजी.
तर मी गॅस केला बंद आता तोंडलीच्या भाजीचा. आणि इकडून उसळ ते बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर छान आता आपला मसाला हा भाजलेला आहे. तर आता मी याच्यात टाकणार आहे जी उसळ मी उकडवून घेतली थोडी ती. तर याच्यात थोडंसं पाणी टाकून, दोन एक गिलास पाणी टाकून आणि मीठ टाकून मी उकडवून घेतलेली होती उसळ. तर आपल्याला जेवढी लागेल तेवढी थोडंसं म्हणजे अर्धा गिलास पाणी आटलं पाहिजे एवढं पाणी टाकायचं. इथे मी टाकलेलं आहे पाणी आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता मी याला दहा पंधरा मिनटं शिजवून घेते. म्हणजे ती उसळ आपण मिठात उकडवून घेतली होती ना, तर इकडं ही अशी तिखटात पण थोडीशी शिजवून घ्यायची, म्हणजे त्याच्यात पण असं तिखट मीठ ते मसाले असे छान असे मुरले ना मग भारी लागते उसळ खायला. तर आता मी हे दहा पंधरा मिनटं छान असं उकडून म्हणजे शिजवून घेणार आहे उसळ. तर बघा कशी भारी अशी तरी आलेली आहे. आणि बघा मी दहा मिनटं शिजवून घेतलं हिला आणि पाच मिनटं बारीक गॅसवरती ठेवलं आणि छान अशी उसळची भाजी तयार झालेली आहे. आणि इकडून भात पण झालेला आहे. उसळ तोंडलीची भाजी झाली का मी लगेच तिथं भात टाकून दिला आणि पीठ पण मळून घेतलं होतं. आणि तोंडलीची भाजी याची सॉरी उसळची भाजी बघा किती भारी झालेली आहे, मस्त अशी तरी आलेली आहे आणि खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता मी इकडून लगेच चपात्या करून घेते. तर इथे बघा मी असं आहे ना अगोदर असं रोल सारखं करून घेते, म्हणजे आपण पापडाला कसं करतो तसं, आणि असे बारीक बारीक उंडे तोडून घेते, म्हणजे मला बरं पडतं, एकसारखे आपल्या अशा चपात्या होऊन जातात तर आणि पटकन पण होऊन जातात. तर इथे बघा मी लगेच हे अशी पोळी आहे ना असा उंडा बनवून घेते आणि लगेच अशी पोळी लाटून आणि फासमध्ये होऊन जातं. म्हणजे हे इकडून आता माझा मोबाईल धरायला कोणी नाही आहे म्हणून मग मी एका हाताने करून दाखवते, म्हणून असं हळूहळू वाटतं. तर मी असे हे करून लगेच चपाती लाटून घेते. तर इथे बघा माझी चपाती झालेली आहे लाटून. आणि ही चपाती म्हणजे ही आपली जे लाटलेली चपाती आहे ती भाजेपर्यंत आहे ना लगेच खाली चपाती आपली तयार होऊन जाते. म्हणून मग असं उंडे करून ठेवले ना तर सोपं पडतं. तर बघा ती चपाती भाजेपर्यंत माझी लगेच खाली चपाती तयार झालेली आहे आणि पटकन होऊन जातात अशा पोळ्या. तर इथे बघा माझ्या सर्व चपात्या झालेल्या आहेत. ही लास्टची एक चपाती राहिलेली आहे.
तर बघा इथं सर्व चपात्या अशा तयार झालेल्या आहेत. तर चला मग आता मी जाणार आहे जेवणासाठी. तर या मग तुम्ही पण जेवायला. इथे बघा मस्त अशी चपाती, तोंडलीची भाजी आणि उसळ, कांदा आणायचा राहिला होता आणि निंबू. निंबू मला आवडत नाही, तुम्हाला आवडत असेल तर घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला?